Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
हिंगोली शहरात मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी झाली. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सार्वजनिक शिवजयंती महोत्सव मोठ्या थाटात आयोजित करण्यात आला होता. शहराच्या प्रमुख भागात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती, ज्यामुळे वातावरण उत्साही बनले होते. विविध कार्यक्रमांचे आयोजन. या महोत्सवात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पारंपरिक नृत्य, संगीत, नाटक आणि शिवकालीन इतिहासावर आधारित कार्यक्रमांनी उपस्थितांची मने जिंकली. अनेक युवकांनी रक्तदान शिबिरात भाग घेऊन सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवले. शिवभक्तांसाठी खिचडी वाटपाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामुळे सर्वांना भोजन उपलब्ध झाले. शिवजयंतीच्या मिरवणुकीत पारंपरिक वारकरी समुदायासह जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनीही सहभाग घेतला. त्यांनी टाळ मृदुंग वाजवत मिरवणुकीत रंगत भरली. बंजारा समाजातील महिलांनी त्यांच्या पारंपरिक वेशभूषेत मिरवणुकीला विशेष आकर्षण दिले. महिला ढोल पथक आणि हलगी वादकांनी उपस्थितांना थक्क करून सोडले. कार्यक्रमाची वेळ सकाळी सहा वाजता शिव अभिषेक, सकाळी सात वाजता ध्वजारोहण, सकाळी आठ वाजता शिवपाळणा, शिवपूजन व शिवगजर, सकाळी दहा वाजता भव्य रक्तदान शिबिर, सकाळी अकरा वाजता भव्य मिरवणूक व शोभायात्रा, शिवज्योत मावळ्यांसह घोडदळ, वारकरी मंडळी, रथ, वारकरी महिला, शिवशंभू ढोल पथक, लेझिम पथक, लाठीकाठी, तलवारबाजी, पारंपरिक बंजारा आदिवासी वेशभूषा नृत्य, चलचित्र पथक देखावा, बँड पथक, युवक यांचा सहभाग. यावर्षीचा शिवजयंती महोत्सव हिंगोली शहरात मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा झाला. हिंगोली जिल्हा महाराष्ट्र टुडेसाठी ब्युरो रिपोर्ट आरोही जाधवसह परशुराम जाधव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.